स्वागतम, सुस्वागतम, शुभ स्वागतम.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी. मी काय भाषण करणार नाही, फक्त तुम्हाला नम्र विनंती करायला आलोय. आज या ठिकाणी सर्वप्रथम माझे सहकारी अनिल बाबर साहेबांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो आणि आजच्या या विटा नगर परिषदेच्या आपल्या उमेदवार काजलताई म्हेत्रे या आमची लाडकी बहीण, या लाडक्या बहिणीचं मी अभिनंदन करतो आपल्या सगळ्यांच्या वतीने, त्यांना शुभेच्छा देतो. आणि त्यांच्या सगळी टीम जी आहे, किती लोक आहेत? 26 लोकांची टीम आणि नगराध्यक्ष आपल्या काजलताई म्हेत्रे यांचा 2 तारखेला आपण धनुष्यबाणाच्या निशाणी समोरचं बटन दाबून त्यांना प्रचंड विजयी करा आणि त्यांना वाजत गाजत नगरपालिकेमध्ये पाठवा. मी एवढंच सांगतो. बाकी विजयाचा उत्सव सुहास तुमचा 2-3 तारखेला विजयाचे फटाके आणि गुलाल उधळायला एकनाथ शिंदे येईल तेव्हा भाषण जोरात करेल. आटपाडीला पण या ठिकाणी आपली टीम उभी आहे, 17+1. आटपाडीला पण आपण धनुष्यबाणासमोरचं बटन दाबा आणि विकासाला मत द्या. धनुष्यबाणाला मत. लाडक्या बहिणींना मी आपल्या वंदन करतो, आपली माफी मागतो. एवढा वेळ आपण तिकडे थांबलात. लाडक्या बहिणींची संख्या लक्षणीय आहे, माझे लाडके भाऊ पण इकडे आहेत. या सगळ्यांची मी क्षमा मागतो, दिलगिरी व्यक्त करतो, कारण पार केली कुठून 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 कुठे आलो आणि पार, पण मला तुमच्यापर्यंत पोचायचंच होतं, कुठल्याही परिस्थितीमध्ये आपलं दर्शन घ्यायचं होतं, म्हणून हा लाडका भाऊ तुम्हाला भेटायला आलेला आहे. आणि लाडक्या बहिणींनी इतिहास घडवलाय विधानसभेत, तसाच इतिहास या नगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये विटाच्या आणि आटपाडीच्या आपल्याला घडवायचं आहे. तुम्हाला मी एवढंच सांगतो, मी का भाषण करत नाही, पण तुम्हाला मी सांगतो, मी मुख्यमंत्री असताना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आणि ती योजना कोणाचाही माईका लाल आला तरी बंद होऊ देणार नाही.
आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, माझे लाडके भाऊ, लाडके शेतकरी, लाडके ज्येष्ठ, या सगळ्यांसाठी अनेक योजना केल्या, अनेक योजना, विकासाच्या योजना, कल्याणकारी योजना, शासन आपल्या दारी योजना. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये कधी एवढ्या योजना कधी झाल्या नाही तेवढ्या तुमच्या या एकनाथ शिंदेच्या 2.5 वर्षाच्या काळात झाल्या. मी आपल्याला एवढं सांगतो की मी मुख्यमंत्री होतो, उपमुख्यमंत्री आहे, अनेक मंत्रीपद माझ्याकडे आहेत, पण मला या महाराष्ट्रातल्या करोडो लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ ही ओळख सगळ्यात मोठी आहे मला. आणि म्हणून मी आपल्याला भेटायला आलोय, आपल्याशी संवाद साधायला आलोय, पण वेळ नाही. आणि म्हणून हा एकनाथ शिंदे या ठिकाणचा विटा परिवर्तन घडवायचं ना, तुम्हाला किती निधी दिलाय आतापर्यंत? 200 कोटी रुपये नगर विकास विभागाच्या माध्यमातून या एकनाथ शिंदेने आमदार आपले सुहास बाबर यांना दिला. आणि मी सांगतो तुम्हाला की या ठिकाणी जी जी काही कामं आहेत ही सगळी कामं, भुयारी गटार योजना, उपजिल्हा रुग्णालय, रिंग रोड, सुसज्ज नाट्यगृह, क्रीडांगण, विणकर महामंडळात वाढीव तरतूद, यंत्रमाग पोल्ट्री व्यवसायात मदत, विटा शहरातून जाणाऱ्या महामार्गाचं काम शहरातील एकही घर न पाडता करणार म्हणजे करणार. आणि म्हणून मी सांगतो आपल्याला, हे नगर परिषदा नगर विकास खात्याच्या अखत्यारीत येत असतात. आणि म्हणून आपण परिवर्तन घडवा, आपण या ठिकाणी या ताईंना निवडून द्या, म्हेत्रे ताई. आणि आटपाडीचं कोण उमेदवार आहे? रावसाहेब सागर. या लोकांना, त्यांच्या टीमला आपण विजयी करा. विकासासाठी पैसे कमी पडू देणार नाही. हा एकनाथ शिंदेचा शब्द, जो बोलतो तेच करतो, जे होणार नाही ते बोलत नाही. आणि म्हणून एक बार मैंने कमिटमेंट कर दी तो फिर कुछ भी नहीं सुनता. आणि म्हणून आपल्याला 2 तारखेला इतिहास घडवायचा आहे. किती वर्ष लोकांची सत्ता होती इतर लोकांची? 40 वर्ष या सत्तेच्या जोखडात काय परिवर्तन, काय मिळालं तुम्हाला? आता तुम्हाला पाणी पाहिजे, तुम्हाला पाणी पाहिजे, तुम्हाला चांगले रस्ते पाहिजे, तुम्हाला दिवाबत्ती पाहिजे, तुम्हाला भुयारी गटार योजना पाहिजे, तुम्हाला मैदान पाहिजे मुलांना, तुम्हाला आरोग्य पाहिजे.